बाबूजींनी पाच दशकाहून अधिक म्हणजे पन्नास वर्षाहून अधिक संगीत सेवा केली आणि ह्या सगळ्या संगीत सेवेसाठी त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले. पण हे पुरस्कार प्राप्त होणं ही खूप नंतरची गोष्ट होती. मुळात गाण्यासाठी त्यांनी जे काय सोसलं, जो संघर्ष त्यांनी केला, म्हणजे कित्येक वेळा त्यांनी आता आपण जीव देऊन टाकावा इथपर्यंतचं पराकोटीचं नैराश्यसुद्धा झेललं. अखंड भारतभर ते गाण्याचे कार्यक्रम करत फिरले आणि कट्टर हिंदुत्ववाद आणि संघाचे ते कट्टर कार्यकर्ते होते. देशसेवाही त्यांनी तितक्याच प्रमाणात केली. शेवटी आयुष्य तरी काय, एक सा धागा सुखाचा एक धागा दुःखाचा. त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले. हा माझा मार्ग एकला ह्या मराठी चित्रपटासाठी राष्ट्रपती रौप्य पदक मिळालं. सूरसिंगार संस्थेतर्फे दोन वेळा हरिदास पुरस्कार मिळाला. कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे गोदावरी पुरस्कारही त्यांना प्राप्त झाला. चतुरंग प्रतिष्ठानकडून जीवन गौरव पुरस्कार, प्रदीर्घ संगीत सेवेसाठी त्यांना दीनानाथ मंगेशकर पुरस्कारही मिळाला. महाराष्ट्र शासनाचा लता मंगेशकर पुरस्कार आणि अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना पुरस्कृत करण्यात आलं. पण सगळ्यात मोठा पुरस्कार जर कुठला असेल एखाद्या कलाकारासाठी तर अनेक वर्ष अनेक पिढ्या रसिकांच्या मनामध्ये मिळवलेलं स्थान, जे अजूनही पुढच्या पिढ्यांपर्यंत असंच अबाधित राहणार आहे, अशा बाबूजींच्या आठवणींचा आणि त्यांच्या संगीताचा हा कार्यक्रम देशपांडे सरांनी घडवून आणलेला आहे. तेच पुढचं गीत ऐकूया. एक धागा सुखाचा एक धागा दुःखाचा, जरतारी हे वस्त्र मानवा तुझ्या.
एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, जर तारी वस्त्र माणसा तुझ्या आयुष्याचे, एक धागा सुखाचा.
पांघरसी जरी असला कपडा, एसी उघडा जसे उघडा. पांघरसी जरी असला कपडा, एसी उघडा जसे उघडा. कपड्यासाठी करीसी नाटक तीन प्रवेशात, एक धागा सुखाचा. या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन. या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन. कुणा न दिसले त्रिखंडात हात विणकऱ्याते, एक धागा सुखाचा. शंभर धागे दुःखाचे जर तारी हे वस्त्र माणसा तुझी आयुष्याचे, एक धागा सुखाचा.